नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1674 मुघल सरदार बहादूरशाह कोकलतासच्या ताब्यातील पेडगावची सुमारे 1 कोटीची लूट रायगडवर जमा झाली. 1955 पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारतरत्न सन्मान जाहीर झाला. 1996 पांडुरंग शास्त्री आठवले यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला. 1662 इंग्लंडमध्ये प्रतिष्ठित असलेल्या रॉयल सोसायटीची स्थापना झाली. 1927 र. धो. कर्वे यांच्या समाजस्वास्थ्य मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. 2006 ट्विटर हा सर्वात मोठा सोशल प्लॅटफॉर्म सुरू झाला. 1997 पर्यावरणवादी महेशचंद्र मेहता यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला. 1962 ज्ञानप्रबोधिनी संस्थेचा पुणे येथे प्रारंभ झाला. 1927 विचारवंत वक्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक शिवाजीराव भोसले यांचा जन्म. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.